नमस्कार. श्री ज्ञानदेवीतील काही ओव्यांवरची चिंतनपर प्रवचने असलेल्या चिंतन मालिकेतील शेवटचा ग्रंथ श्री ज्ञानदेवी चिंतन पंचम खंड आज बघणार आहोत. या ग्रंथात एकूण 7 प्रवचने आहेत. त्यातील पहिली 2 कराड उत्सवात, पुढील 2 कोल्हापूर उत्सवात आणि शेवटची 3 दुबई केंद्रात झालेली आहेत. पहिल्या प्रवचनात कृपायोग हाच सुखोपाय असे सांगितले आहे. पुढील 2 प्रवचने ह्याच ओवीवरील आहेत. आपण आज या ग्रंथातील 5वे प्रवचन बघणार आहोत. हे 12व्या अध्यायातील एका ओवीवर आहे. यात ज्ञानोत्तर भक्तिविषयक विवेचन आहे. हा संत साहित्यातील परमगुह्य परमरहस्यमय असा आत्यंतिक महत्त्वाचा भाग आहे. जीव हा स्वतःला अपूर्ण समजत असतो. त्याची तीच खंत दूर करून त्याला पूर्णत्वाचा अनुभव आणून देण्यासाठी वेदांतशास्त्र प्रयत्नशील असते. जीवाला या जगाचा प्रत्यय ते विनाशी, जड व दुःखपूर्ण आहे असाच कायम येत असतो. त्याविरुद्ध असलेल्या सत, चित व आनंदाची प्राप्ती त्याला याच वेदांताने अभ्यास केल्याने होऊ शकते. श्री भगवंतांचे सप्रेम भजन हेच ते गुह्यतम शास्त्र आहे. अशा स्थितीत होणारे भजन हीच अद्वैत भक्ती, तीच ज्ञानोत्तर भक्ती होय. साधक जेव्हा या पराभक्तीच्या मार्गाला लागतात, या श्रेष्ठ मार्गाचे अनुकरण करू लागतात, तेव्हा त्यांना क्रमाक्रमाने जे वेगवेगळे अनुभव येतात ते सगळे त्या साधकांच्या पूर्वसंस्कारानुसारच येत असल्यामुळे त्यांना हा महामार्गही तसाच वाटू लागतो.
आपण जर श्री माऊलींचे वाङ्मय बघितले तर श्री ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ, चांगदेव पासेष्टी, स्फुट अभंग या सगळ्यातून त्यांचे मत ज्ञानोत्तर भक्तीलाच अनुकूल आहे असे दिसते. त्यांच्या या पद्धतीला अनुसरून ज्ञानोत्तर भक्तीचा विषयही श्री ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक अध्यायात थोड्या अधिक प्रमाणात आलेला दिसतो. श्री रामदास स्वामी सांगतात, या भूतलावर नाना पंथ विद्यमान आहेत आणि त्या त्या पंथाची मतेही नाना आहेत. त्यापैकी अनेक मतांचा परामर्श घेऊन अभंगाच्या शेवटी ते एक अत्यंत मार्मिक अशी सूचना तळमळीच्या साधकांकरता करतात. खुणेची बाब सांगतात की अद्वैती भक्ती शिवाय सगळाच खटाटोप व्यर्थ आहे. आपल्याला परमार्थ साधना करायचीच आहे अशा आस्थेने अनेकजण उत्साहाने या मायानदीत उड्या घेतात. तिच्या ऐलतीरावर प्रपंच असतो, मध्ये मायानदी वाहते आणि तिच्या पैलतीरावर परमार्थातील शेवटचा मुक्काम असतो, म्हणजे परमात्मा असतो. अशा त्या पैलतीरावर मात्र त्या अनेक जणांपैकी एखादाच पोचतो. श्री भगवंत म्हणतात की हा जो चौथ्या प्रकारचा भक्त असतो, जो ज्ञानी भक्त असतो, त्यालाच मी खरा भक्त मानतो. अशा भक्ताचे भजन केवळ श्री भगवंतांसाठीच असते, इतरांची भजने केवळ भोगांसाठी असतात. जो केवळ श्री भगवंतांसाठी असतो आणि जो त्यांनाच निरपेक्षपणे भजतो तोच खरा ज्ञानी भक्त असतो, त्यालाच ब्रह्मज्ञान झालेले असते. ही ज्ञानोत्तरा भक्ती कशी होते, तिची सुरुवात केव्हा होते आणि त्या भक्तीची नेमकी गरज कशासाठी असते हे आपण पुढील प्रवचन सेवेत विस्ताराने पाहू. धन्यवाद.